काम आहे. आम्ही काय यांच्याकडून वेगळी मागणी मागतोय का? आम्ही चार सातशे साडेचारशे जागामध्ये कोणाचं बंद होणार आहे? आम्ही आमच्या मागणीवरती ठाम आहे. आम्हाला ह्यांनी जबरदस्ती करू नये. साडेचारशे जागांमध्ये कोणाची काय होणार नाहीये.
आम्ही शांततेत,
कोणी कोणी तुम्हाला हे आंदोलन सुरू असताना उठवलं, काय सांगितलं नेमकं?
आम्हाला माहिती नाही, आम्हाला पोलीस का उचलतायत ते पण समजत नाहीये.
हो,
आम्ही शांततेत आंदोलन करतोय, उपोषण करतोय. आम्ही दोन दिवस झालं पाणी सुद्धा पिलेलं नाही, दोन दिवस झालं आम्ही पाणी पिलेलं नाही. आम्ही शांततेत आंदोलन करतोय. आम्ही पोलीस बांधवांना सुद्धा अजून पण हात जोडून विनंती करतो, आमचं आंदोलन चालू राहू द्या. लाखो विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे Maharashtra भरातल्या, गोरगरीब शेतकऱ्यांचे पोरं अभ्यास करतायत.
काय म्हणणं आहे पोलिसांचं?
नाही, पोलिसांचं म्हणणं आहे की कोणी विषय वगैरे नाहीये, आता सगळं बोलणं झालंय वगैरे, आता असं होऊ शकत नाही, ते लगेच निर्णय होऊ शकत नाही. पण आमचं काय म्हणणं, प्रशासनाला म्हणजे ते शासनात बसले, सरकारमध्ये बसले, आयोगात बसले, त्यांनी
आपण पाहतोय पोलिसांकडून अजूनही विद्यार्थ्यांना बाजूला घेण्याचं काम जे आहे सुरू आहे.
सहा महिने झाले. हळू चाल.
चला सगळे चला.
पोलीस या ठिकाणी आक्रमक होताना बघताय. पोलीस या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत आणि जे आंदोलनकर्ते विद्यार्थी आहेत त्यांची धरपकड या ठिकाणी पोलिसांकडून सुरू आहे. विद्यार्थी आंदोलनावर ठाम होते, मात्र या ठिकाणी या सगळ्या विद्यार्थ्यांना उचलण्यात आलंय. पोलीस व्हॅनमध्ये टाकून त्यांना पोलीस स्टेशनला नेलं जाईल. या ठिकाणी ज्या मागण्या या विद्यार्थ्यांच्या होत्या त्या मान्य झाल्या नाही म्हणून जे आंदोलन या ठिकाणी विद्यार्थ्यांचं सुरू होतं त्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या मागण्यांच्या पूर्तता न झाल्यानं या ठिकाणी जे आमरण उपोषण करणारे विद्यार्थी होते त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. काय एकूण भावना आहे ती जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतो. सगळ्या विद्यार्थ्यांची आपण त्यात सगळे विद्यार्थी काय म्हणणं आहे?
आता ज्या मुलांना उचललेलं आहे ते जी मुलं
आंदोलन करणारे विद्यार्थ्यांना पांगवलं आहे.
ह्या आंदोलनाला राजकीय स्वरूप येते असं काय वाटतं?
नाही, या आंदोलनाला राजकीय स्वरूप नाही आहे. उलट मलाच आपल्या माध्यमातून या सरकारलाच विचारायचं आहे की त्याच्या तुम्ही म्हणजे आमच्या गावाकडे एक म्हण आहे की साला काही कामाचाच नाही तो, असं आहे. साला काही कामाचाच नाही म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही अदानी अंबानीसाठी ए सीमध्ये बसताय, सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या मुलांसाठी तुम्ही या ठिकाणी येऊन बसू शकत नाहीत. या ठिकाणी रोहित पवार आले होते, या ठिकाणी काँग्रेसचे काही मंडळी आली होती, या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची काही मंडळी आली होती, या ठिकाणी विविध संघटनांनी, घटक पक्षांनी सुद्धा या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. याला कुठलाही राजकीय रंग नाही. ही आंदोलन, ही चळवळ विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थ्यांच्या हितासाठी राबवलेली चळवळ होती आणि हा विद्यार्थी एकजुटीचा मार्ग आहे, हा विद्यार्थी एकजुटीची संघटना आहे आणि हा विजय हा आणि ह्या विजयाचं श्रेय विद्यार्थी एकजुटीला देण्यात येईल, याला कुठलाही राजकीय रंग नसेल.
दोन्ही परीक्षा एकत्र घ्यायच्या त्याबद्दल काय सांगणार?
अहो, या ठिकाणी आयोगांना एवढं समजत नाही. अरे गावाकडे ग्रामीण भागात जर लग्न असेल तर त्या लग्नाचं नियोजन आपण आधीच सहा महिने चार महिने करतो. या ठिकाणी गोडा कुठून आणायचा, वर्धा कुठून आणायचा, जेवणाचं नियोजन कसं करायचं, सगळं करायचं. इथं आयोगाला परीक्षेचा पूर्व परीक्षा दोन परीक्षा एका वेळेस आहे आणि सरळ सरळ I B S C केंद्र पातळीची परीक्षा आहे बँकिंगची, ती जी ना आपली परीक्षा एका दिवशी येते. या त्यांनी पण बघितलं असेल, पण त्यांना वाटलं या या ठिकाणी बघून जर या वेड्यासारखं जर करत असतील, विद्यार्थ्यांना खेळत असतील, दोन्ही परीक्षा एका दिवशी कशा द्यायच्या हा सर्वसामान्य मुलांना पडला प्रश्न आहे. तर आपण जर दोन परीक्षाचं नियोजन आपल्याला जर करता येत नसेल, आपण या ठिकाणी पूर्व परीक्षा जाहिरात काढत नाही, जाहिरात काढली तर निकाल लावत नाही, निकाल लावला तर जॉईनिंग देत नाही, आणि जॉईनिंग या ठिकाणी जर तीन तीन वर्ष लागतात सर, पी एस आयची दोन हजार एकवीसची सगळं झाले पण त्यांना जॉईनिंग देत नाहीत. तीन वर्ष झालं पोरं पास होऊन घरची म्हणतात तू अधिकारी झालाय का नाही, निकाल लागलाय पण तुला कसं काय जॉईनिंग देत नाहीत, तीन वर्ष झालं यांना जॉईनिंग देत नाहीत. त्याचप्रमाणे क्लर्कचा रिझल्ट लागला दीड वर्ष एक वर्ष झालं क्लर्कची परीक्षा झाली टायपिंगची, त्यांना रिझल्ट लावत नाहीत. सात हजार क्लर्कचे विद्यार्थी आहेत तेही अडकून पडलेत. या ठिकाणी जर आपण विचार केला तर एका विद्यार्थ्याला दहा हजार रुपये खर्च येतो. इथं पोरं काही पोट मारायला चिमटा करून एक टाइम जेवतात, रविवारचं जेवत नाहीत काय काही वेळेस.
काही ठिकाणी आरोप होतोय की आपल्या मोर्चाला राजकीय वळण लागतंय, त्याबद्दल काय सांगता?
आता सर विषय काय होते, इथं विद्यार्थ्यांचा सर्वजण वापर करून घेतात, येतात कोणी जातात आणि विद्यार्थ्यांना या ठिकाणी वेठीस धरून जातात. विद्यार्थ्यांचा फोटो काढायचा आणि जायचं, विद्यार्थ्यांच्या मागणी मान्य होत्या, त्याचा पाठपुरावा काय करायचा, काय होत नाही. विद्यार्थी एक अपेक्षा ठेवतात, आयला कोणतरी या ठिकाणी व्यक्ती येतोय आपल्याला आधार देईल, त्यांनी त्यांच्या पद्धतीने करत आहेत. पण आम्हाला आता आम्ही असं ठरवलंय की जे काय करायचं ते विद्यार्थ्यांनी स्वतःच्या जीवावरती करायचं. आपण घटना वाचली, आपण अभ्यास केलाय, आपण आता कोणत्याही राजकीय पुढाऱ्याच्या मागं नाही लागायचं, कोणत्याही पक्षाला इन्व्हॉल्व करायचं नाही. विद्यार्थी विद्यार्थी संघटना, विद्यार्थी एकत्रीकरण हेच आम्ही या ठिकाणी शिकणार करणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितले, शिका, संघटित हो आणि संघर्ष करा, या तत्वावरती आम्ही चालणार आहे. संविधानाला मानणारे विद्यार्थी आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अभ्यास करणारे ही या ठिकाणी मुलं आहेत. आणि या मुलांना माहीत आहे कलम काय आहेत, आपल्याला अधिकार काय दिलेत घटनेने, आपली मार्गदर्शक तत्वे काय आहेत, हे सर्व अभ्यास केलेला आहे आम्ही. त्यामुळे ही मुलं काय वेल एज्युकेटेड आहेत, ग्रॅज्युएशन झाले आहेत आणि पोस्ट ग्रॅज्युएशन झाले आहेत, ही हुशार मुलं आहेत आणि Maharashtra त यांनी अभ्यास केला आहे. Maharashtra चं जो जिओग्राफी माहिती आहे, मुलांना जिल्हे किती आहेत, लोकसंख्या किती आहेत, किती या ठिकाणी क्षेत्रफळ आहे, हे सर्व विद्यार्थ्यांचा पाठ आहे. पण बाकीच्यांना वाटतं की ह्यांना काय कळत नाही विद्यार्थ्यांना, पण विद्यार्थी हुशार आहेत, ते योग्य वेळी योग्य उत्तर देणार आहेत. कंबाईन चेअर जर नाही आली तर हे सर्व आम्ही विद्यार्थी अजून मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलन करणार आहे. आता एम पी सीने असं ठरवलंच वाटतं, आंदोलन केल्याशिवाय तुम्हाला काही मिळणार नाही असं झालेलं आहे. युगोवर एम पी सी येते या, विद्यार्थ्यांच्या आयुष्याशी खेळते या. एम पी सीने सुधारणा सुद्धा मध्ये सुधारणा कराव्यात, सरकारने त्यामध्ये हस्तक्षेप करावा, एम पी सीचे सर्व वेळापत्रक लवकरात लवकर द्यावं, एका वर्षाच्या आत सगळं मार्गी लागावं, विद्यार्थ्यांना मोकळं करून टाकावं. एकदा पुण्यात एम पी सी करणार पोरगा आला, सहा सहा वर्षे बाहेर जात नाही, त्याला त्यात अडकवलं जातं. एक पूर्व झालेला, पूर्व झाल्यानंतर मेन्स व्हायला चार चार पाच पाच सहा सहा महिने लागतात, मेन्सचा रिझल्ट लागायला सहा सहा महिने लागतात, जॉईनिंग मिळायला तीन तीन वर्ष लागतात. अतिशय अनागोंदी कारभार एम पी सीमध्ये आहे आणि आम्ही या ठिकाणी आवाज उठवतोय तरी पण सुधारणा होत नाही. इथून पुढं आयोगाने आणि सरकारने मध्यस्थी करावी, एकदा मिटिंग लावावी, काय तो तोडगा काढावा आणि विद्यार्थ्यांनी आणि एम पी सीने विद्यार्थ्यांना एम पी सीने पारदर्शकपणा आणावा आणि आम्हाला या ठिकाणी न्याय द्यावा, हीच मी आपल्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने विनंती करतो.
अ, ते थोडेसे अटी शिथिल करावी, जेणेकरून दहावी अ, प्रथम प्रयत्नात, पदवी प्रथम प्रयत्नात प्रकल्पग्रस्तवाल्याला पूर्ण Maharashtra तल्या प्रकल्पग्रस्तला फॉर्म भरता येत नाही. फक्त बृहन्मुंबई आणि ठाणे ह्या अ, दोनच जिल्ह्यातल्याला फॉर्म भरता येतो. तर त्यांनी शिथिल करून पूर्ण Maharashtra तल्या प्रकल्पग्रस्तवाला फॉर्म भरता यावं. अशी यू पी एस सी देखील अट नाही की दहावी नापास झालेला देखील विद्यार्थी कलेक्टर होऊ शकतो, पदवी दोन तीन वेळेस नापास झालेला देखील विद्यार्थी कलेक्टर होऊ शकतो यू पी एस. हां, आणि हे बृहन्मुंबई महानगरपालिकेने जे अटी ठेवल्यात की ह्या अटी शिथिल कराव्यात आणि प्रत्येकाला फॉर्म भरता यावं आणि फक्त ह्याच्या परीक्षेच्या आधार ज्याला जास्त मार्क पडतील त्या गुणवत्तेच्या आधारे त्याची निवड करता यावं.
आपल्याबरोबर दुसरे पण पावसाळ्यात अं, रस्ते पूर्ण हे करून आंदोलन त्यांचं चालू आहे, त्यांचं पण आपण हे आपलं नाव सांगा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. खरं तर या ठिकाणी विद्यार्थी, माझं नाव मनोज पिंगळे, आम्ही या ठिकाणी एम पी सी तयारी करत असतो आणि विद्यार्थी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तीन दिवस झाले उपोषणाला बसलीत, काही जण या ठिकाणी आंदोलनाला बसलीत. खरं तर विद्यार्थ्यांना एक आशा होती, अपेक्षा होती, याला जागा येतील, आपला काहीतरी फायदा होईल, पंधराशे कंपन्यांची जागा येतील, राज्यसेवा जागा येतील. पण या ठिकाणी अजून काही झालं नाही. परीक्षा फक्त पुढे गेली आहे. पण विद्यार्थ्यांची मागणी काय होती, बाबा जाहिरात मोठी काढा, शेवटचं वर्ष आता इलेक्शन परत लागलं, परत काही जागा काढत नाही, सगळ्याला माहीत असते. विद्यार्थी फॉर्म भरतात तीन लाख चार लाख, जागा येतात चारशे पाचशे, शून्य पॉईंट शून्य एक टक्के या ठिकाणी तुम्ही रेशो काढता, जागा खूप मोकळ्या आहेत, बेरोजगारी वाढत आहे. हे सर्व असताना तुम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यांनी छळताय. तिथे विद्यार्थी असं म्हणजे काय श्रीमंताचा पोरगा नाही.
रोलिंग.
आताच दादा जसा बोलला की जो त्यांनी कारभार दाखवला की राज्यसेवेचा, की किती म्हणजे एक्झाम होते कधी, त्याचा रिझल्ट लागतो कधी, परत जॉईनिंग कधी होते, ह्या प्रोसेसमध्ये एक ते दोन वर्ष जातात, मुलांचं वय वाढत चाललंय, सगळं होत चाललंय, घरून पण प्रेशर आहे. पण ह्यामध्ये आता एक बेस्ट एक्झाम्पल आहे की नेमकंच घडलेली गोष्ट आहे. दोन हजार बावीसचा राज्यसेवेचा रिझल्ट लागला, फायनल रिझल्ट लागला, मॅटमध्ये केस सुरू होती आता ती, तर मॅटनं आता परत ती मॅटमधून हायकोर्टमध्ये केस गेली. म्हणजे तुम्ही विचार करा की दोन हजार बावीसची राज्यसेवा झाली आहे, राज्यसेवेचा त्या रिझल्ट लागला आहे आणि दोन हजार बावीसपासून त्या मुलांना आणखी जॉईनिंग नाही आहेत. म्हणजे तो अधिकारी झालाय मुलगा, त्याने एवढी मेहनत घेतली तीन ते चार वर्ष, त्याला शेवटी तो क्षण जगण्याचा त्याचा टाईम आलाय की जो तो अधिकारी झालाय तो क्षण जगण्याचा टाईम आलाय, तो तो क्षण पण जगू शकत नाहीये. कारण दोन वर्ष झाले त्या माणसाला जॉईनिंग नाही आहे की अगोदर आता मॅटमध्ये जाते, परत हायकोर्टमध्ये जाते, परत मग उद्या जर सुप्रीम कोर्टमध्ये गेले काय करायचं सांगा त्या मुलांनी मला. म्हणजे किती एखाद्या ह्या जो स्पर्धा परीक्षेमध्ये अभ्यास करणाऱ्या मुलासाठी किती डिप्रेशनची गोष्ट आहे ही, की एकतर तुम्हाला एवढं टोमणे ऐकून गावाकडचे, एवढा सिलेबस कव्हर करून या प्रोसेसमध्ये पूर्ण जाऊन पूर्ण कंप्लीट करून परीक्षा पास करायची प्री, परत मेन्स घ्यायची आणि नंतर पास करायचं, आणि त्यातली त्यात तुम्ही जागा पण काढता तीनशे चारशे, त्या जागेमधून पोस्ट मिळवायची, पोस्ट मिळून पण शेवटी फायनली तुमची जाते केस मॅटमध्ये, मॅटमधून जाते परत हायकोर्टमध्ये. म्हणजे पूर्ण आयुष्यभर त्याने हेच करायचं का की तू एकदा प परीक्षा पास होऊन तुम्ही पोस्ट घेऊन पूर्ण आयुष्यभर त्या घेतलेल्या पोस्टसाठी पण लढत बसायचं का विद्यार्थ्यांनी? आता म्हणजे त्याने अभ्यासासाठी लढायचं, त्याने अभ्यासासाठी लढल्यावरती पास झाल्यावरती त्यांनी त्याचा जो हक्क आहे जो त्याला ॲक्च्युली भेटायला पाहिजे एक पोस्ट मिळाल्यावरती, त्या हक्कासाठी पण त्यांनी लढायचं का? म्हणजे आयुष्यभर तुमचं म्हणताय का की आम्ही लढतच राहावं? म्हणजे आता आता हे होणार का की उद्या आता मॅ याच्यात गेली हायकोर्टमध्ये, मग तुमचं हे मत आहे का की त्या त्या मुलांनी आता परत रस्त्यावर यायचं, म्हणजे जे पोस्ट होल्डर आहेत त्यांनी पण रस्त्यावर यायचं तरच आम्ही तुम्हाला तुमचा हक्क देणार? म्हणजे प्रत्येक गोष्टीला तुम्हाला वाटतं का की आम्ही रस्त्यावरच यायला पाहिजे, की प्रत्येक आमच्या छोट्यातल्या छोट्या गोष्टीसाठी आम्हाला रस्त्यावर यायचं? सगळ्यात मेन मुद्दा आणखी एक हा असा की हा आता राज्यसेवेचा शेवटचा एम सी क्यू पॅटर्न होणार आहे, बरोबर? तर शेवटचा आता तीन ते चार वर्ष एखाद्याने इन्व्हेस्ट केलं असेल एखाद्या पेपरमध्ये, मग जर हा शेवटचा आहे तर प्रत्येकाचं एक काम आहे की ह्या ह्या एक्झामसाठी जेवढ्यात जास्त जागा निघतील तेवढा काढायला पाहिजे. तुम्ही तुम्ही तीनशे आणि चारशे जागा काढताय त्या याच्यासाठी, आणि त्या मुद्द्यावरती कोणी बोलत पण नाही आहे, इग्नोर करताय तुम्ही. शेवटी आम्हाला काय करावं लागते, परत आंदोलनच करावं लागतं. मग हा पण एक चुकीचाच मुद्दा आहे ना.
प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही काय करणार की संघर्ष करा, लढा, आंदोलन करा, अभ्यास गेला सगळा खड्ड्यात, सगळं गेलं खड्ड्यात, रस्त्यावर उतरा तरच तुम्हाला तुमचा आम्ही न्याय देऊ. ही काय पद्धत आहे तुम्ही सांगा मला.
राजकीय घुसखोरी होते आपण पाहिलेली आहे, ते थांबवण्यासाठी काय करणार?
त्याबद्दल मी काही कमेंट करू शकत नाहीये. आमचा काम इथे आहे कायदा व सुव्यवस्था आणि ट्रॅफिकची अडचणी होऊ नये आणि तीन दिवसापासून पुणेकराचा नेहात त्रास सुरू आहे, त्यामुळे आम्ही त्यांना ताब्यात घेण्यात हो, आधी त्यांनी डिक्लेअर केला आहे संपलेला, मग परत सुरू केला आहे.
मग आंदोलन संपलं असं म्हणायचं? मग तरी कोण बसली होती? कारवाई काय होणार?
ते आता कायदेशीर कारवाई केली जाईल. ते आम्ही ते आम्ही त्याबद्दल नाही, परवानगी ना त्याबद्दल आम्ही त्या मागण्यासाठी प्रशासनाकडून शासनाकडून भूमिका सकारात्मक घेण्यात आली.
गुन्हे दाखल होते कारण विन परवानगी परवानगी होती का सर? काय
त्यामध्ये विद्यार्थ्यांना आश्वासन दिला गेला. त्यामध्ये हे पण आलेलं आहे, त्याच्या टू फिफ्टी एट सीट्सचा आणि ते ते एक्झामची डेट पण पुढे ढकलण्यात आलेली आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनी आता उपोषण इथे सोडला होता. सोडल्यानंतर सुद्धा विद्यार्थ्यांनी परत इथे रस्ता रोको करण्याचा प्रयत्न केला आहे. तिथे साईडला परत बसले आहे जाऊन. ते आता आमच्याकडे काही पर्याय नाही आहे. त्यामधून ते विद्यार्थी किती आहे ते पण पाहावं लागणार आहे. जे इथे येऊन बसले होते त्यांना आम्ही डिटेन केलं आणि पोलीस स्टेशनला घेऊन चाललो आहे.
मला सांगा आता बाकीच्या आता रोहित पवारांनी आंदोलन चढलं, काही मुलं म्हणतात आमचं आंदोलन सुरूच राहील, त्यांचं काय करणार?
विद्यार्थ्यांबद्दल असं काय
त्यांना तुम्ही पकडून नेले तर
ते आधी आम्ही चेक करू ते कोण कोणते विद्यार्थी आहेत आणि त्याच्या.